नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक, तेही उकड न काढता कळ्या न पाडता अगदी मऊसूत सुंदर सुबक पांढरे शुभ्र असे उकडीचे मोदक आपण बनवणार आहोत. अगदी सुंदर सुबक एकसारखे हे मोदक तयार होतात. तुम्ही जरी पहिल्यांदा उकडीचे मोदक बनवत असाल तरी तुमचे मोदक अगदी परफेक्ट होतील. मोदक वाफवल्यानंतर फाटणार नाहीत किंवा चिरणार नाहीत. रेसिपी भरपूर साऱ्या टिप्ससोबत शेअर केली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण सारण तयार करूया. त्यासाठी गॅसवर एक कढई घेतली आहे. या कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया. साजूक तुपामुळे सारण छान चवदार असे बनते, यामुळे जरूर वापरा. आता तूप थोडंसं गरम झालं की यात 1 चमचा खसखस घालूया. खसखस अगदी मिनिटभर परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आहे. खसखस मिनिटभर परतून घेतल्यानंतर लगेचच यात 2 वाटे खोवलेलं ओलं खोबरं घालूया. इथे मी खोवलेलं खोबरं वापरलं आहे. तुम्ही बारीक किसणीने नारळ किसून घेतला तरी चालेल. खोबरं घातल्यावर लगेचच यात 1 कप गूळ घालूयात. गूळ मी असा बारीक चिरून घेतला आहे. तर इथे मी 2 वाटी खोवलेल्या ओल्या खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ हे प्रमाण घेतलं आहे. हे अगदी परफेक्ट असे आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. गॅस अजिबात मोठा न करता हे परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरली तरी चालेल. आता सतत हलवत गूळ विरघळेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला सारण थोडं ओलसर असं वाटतं. थोडा वेळ आणखीन परतले की सारण छान कोरडं होतं. तर हे पहा, गूळ चांगला विरघळला आहे. यापेक्षा जास्त परतायचं नाही. आता यात सगळ्यात शेवटी 1 चमचा वेलची व जायफळची पावडर घालूया व आणखीन थोडंसं परतून घ्या. वेलची व जायफळची पावडर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅस बंद करूया. आता हे सारण बनवून तयार आहे. ते एका भांड्यामध्ये काढून घ्या. हे सारण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 7 ते 8 दिवस वापरू शकताय. यानंतर एका बाउलमध्ये मी 1 कप तांदळाचे पीठ घेतले आहे. आपण जे भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ मी वापरले आहे. तुम्ही पीठ दळताना ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा कोणताही सुवासिक तांदूळ धुवून 24 तास पंख्याखाली सुकवून घ्या. नंतर तो दळून आणा व ते पीठ वापरा. आता यानंतर या चवीनुसार मीठ घालूया. हे पीठ व्यवस्थित असे मिक्स करून घ्या.
तर आज आपण उकड न काढता उकडीचे मोदक बनवणार आहोत, त्यामुळे इथे सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे स्टेप बाय स्टेप ही रेसिपी तुम्ही फॉलो केली तर छान मोदक तयार होतात. तर एका पातेल्यामध्ये ज्या कपने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्याच कपने पाणी मोजून घ्या. तर अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. तसेच इथे 1 चमचा साजूक तूप घालूया. दूध घातल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र असे होतात. पण तुम्हाला जर दूध घालायचे नसल्यास यात 1 कप पाणी घाला. तर इथे मी 1 कप पिठासाठी अर्धी वाटी पाणी व अर्धी वाटी दूध हे प्रमाण घेतलं आहे. तुम्ही फक्त पाणी वापरून ही उकड बनवू शकताय. तर हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवला आहे. तर दुधाला छान अशी उकळी आली की गॅस बंद करूया. तर हे दूध पाण्याचं मिश्रण कडकडीत असं उकळलं असतानाच पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एका वेळेलाच घालायचं आहे, थोडं थोडं करून घालू नका. मिश्रणाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर गरम असताना चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. या पद्धतीने उकड काढली की अगदी परफेक्ट मोदक होतात. पीठ शिजवायची गरज नाही किंवा ते वाफवण्याची सुद्धा गरज नाही. ही अगदी झटपट साधी सोपी उकड काढायची पद्धत आहे. उकड चांगली असेल तर मोदक छान बनतात. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व हाताने असं प्रेस करून घ्या, म्हणजे छान वाफलं जातं. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटे हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर पीठ चांगलं शिजतं व उकड चांगली निघते. तर 15 मिनिटे झाली आहेत, यावरचं झाकण काढून पाहूया. तर हे पहा, पिठाची छान अशी उकड निघाली आहे. पीठ अजूनही गरम आहे. हे पीठ गरम असतानाच एका परातीमध्ये काढून घ्या. आता हे चांगलं मऊसूद असं मळून घेणार आहोत. जर पीठ जास्तच गरम असेल तर एखादा ग्लास किंवा पेल्याच्या मदतीने मळून घ्या. हे पीठ मी असंच हाताने मळून घेत आहे. गरज वाटल्यास हाताला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्या. पीठ मळताना यातील गाठी मोडायच्या आहेत, त्यामुळे आपण जसं भाकरीचं पीठ जोर लावून मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्या. पीठ कमीत कमी 10 ते 15 मिनिटे चांगलं मळून घ्यायचं आहे. उकड जेवढी चांगली मळली जाते तेवढे मोदक छान सुबक व कळीदार बनतात, त्यामुळे पीठ चांगलं मळून घेणं गरजेचं आहे. आता याला थोडंसं तूपसुद्धा लावून घ्या. तर हे पीठ व्यवस्थित मळलं आहे हे कसं ओळखायचं? या पिठाचा एक गोळा घेऊन याची पारी बनवून घ्यायची. जर ही पारी चिरत असेल, फाटत असेल तर पुन्हा आणखीन 5 मिनिटे हे पीठ मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता या पारीला अजिबात चिरा पडलेल्या नाहीत, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. तर परफेक्ट अशी उकड तयार झाली आहे. तर उकड पांढरी शुभ्र मऊसूद अशी मळून घेतली आहे. लगेचच आपण मोदक बनवायला घेऊया.
तर इथे पीठ छान असे मळून घेतले आहे. सारणही तयार आहे, ते थंडसुद्धा झाले आहे. तसेच थोडंसं तूप घेतलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्या. यातील थोडंसं पीठ घेऊया. पेढ्यापेक्षा जास्त पीठ घ्या आणि पुन्हा हातावर हे पीठ चांगलं मळून घेऊया. छान पांढरे शुभ्र उकड तयार होते. पीठ वाफवण्याची गरज नाही. या पद्धतीने पिठाची उकड केली तर तुमचे मोदक छानच होतील. तर इथे मी हा मोदकाचा साचा वापरला आहे. आता या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक साच्याला चिकटत नाहीत, पटकन डिमोल्ड होतात. जर तुम्हाला हाताने कळी पाडता येत असेल तर तुम्ही या उकडीपासून तसेही मोदक बनवू शकताय, पण ज्यांना कळ्या पाडता येत नाहीत, उकड काढता येत नाही त्यांच्यासाठी ही साधी सोपी पद्धत आहे. मळून घेतलेली उकड आपण साच्यामध्ये व्यवस्थित अशी भरून घ्यायची आहे. व्यवस्थित दाबून असं भरून घ्या. आता सगळी उकड साच्यामध्ये भरून घेतली. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. जसं तुम्ही प्रेस कराल तसं जास्तीचं पीठ बाहेर येतं. प्रेस करताना अगदी दाबून हे पीठ भरून घ्यायचं आहे. हलक्या हाताने कराल तर कळ्या छान पडल्या जात नाहीत व मोदकाला चांगला आकार येत नाही. आता यात मावेल तेवढं सारण भरून घ्या. जास्त बाहेर येईल असं भरू नका. तर इथे मी 1 चमच्यापेक्षा थोडंसं जास्त सारण भरलं आहे. सारण भरून घेतल्यानंतर जे बाहेर जास्तीचं पीठ आलं आहे त्याने कडा व्यवस्थित बंद करून घ्या. कडा व्यवस्थित बंद करून घ्या, नाहीतर वाफवल्यानंतर सारण बाहेर येऊ शकतं. यामुळे कडा चांगले बंद करून घ्यायच्या आहेत. तर तयार आहे मस्त कळीदार मोदक. तर तुम्ही पाहू शकताय अगदी परफेक्ट असा मोदक तयार झाला आहे. खूपच छान सुबक अशा कळ्या आल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण राहिलेले सर्व मोदक बनवून घेऊया. पांढरे शुभ्र कळीदार सुंदर सुबक मोदक तुम्ही ही रेसिपी पाहून बनवू शकाल. बऱ्याच जणांना उकडीचे मोदक आवडतात पण ते बनवायला येत नाहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच फायदेशीर ठरणार आहे. तर हे पहा, इथे मी हे मोदक बनवून घेतले आहेत. आता हे तयार मोदक वाफवून घेऊया. त्यासाठी चाळणीत मी ही हळदीची पाने घेतली आहेत. या हळदीच्या पानांना थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे मोदक खाली चिकटणार नाही व ते तुटणार नाहीत. मोदकही छान वाफले जातात. तुम्ही हळदीच्या किंवा केळीच्या पानांचा वापर करा, यामुळे मोदक छान सुगंधित असे होतात. जर तुम्हाला दोन्ही पाने मिळाली नाहीत तर एखादं सुती कापड ओलं करून ठेवा व यावर हे मोदक वाफवून घ्या. तर मोदक हे वाफवण्यासाठी गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. यावर ही चाळण ठेवा. आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती 15 मिनिटे हे मोदक वाफवून घेऊयात.
गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. तर 15 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पाहूया. मोदक बघाल तर बघता क्षणी खावंसं वाटेल असं सुंदर सुबक उकडीचे मोदक तयार झाले आहेत. वाफवल्यानंतर जराही याला चिरा गेलेल्या नाहीत, तो तुटलेला नाही. छान एकसारखे हे मोदक तयार झाले आहेत. तर मऊ लुसलुशीत कळीदार मोदक तयार झाले आहेत. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.